स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांना जय महाराष्ट्र. मित्रांनो, पोलीस भरती 2024मध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न भाग 3. भाग 1 व 2 या दोन्ही व्हिडिओमध्ये आपण 10-10 प्रश्न घेतले आहेत. तसेच या व्हिडिओमध्ये पण 10 महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, GDPच्या प्रमाणात सर्वात जास्त कर्जबाजारी असणारा देश कोणता? तर याचे योग्य उत्तर आहे जपान. प्रश्न दुसरा, 96व्या ऑस्कर सोहळा 2024मध्ये सर्वाधिक 7 पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ओपनहायमर. प्रश्न तिसरा, कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा 2024 कोणी जिंकली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अर्जेंटिना. तर उपविजेता आहे कोलंबिया. प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील पहिली महिला पोलीस महासंचालक कोण? तर याचे योग्य उत्तर आहे रश्मी शुक्ला. प्रश्न पाचवा, सध्या बहुचर्चित असलेली नेट परीक्षा कशासाठीच घेतली जाते? तर याचे योग्य उत्तर आहे वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी. प्रश्न सहावा, सध्याचे भारताचे लोकसभा स्पीकर किंवा अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला. प्रश्न सातवा, सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे CP Radhakrishnan. प्रश्न आठवा, कोणत्या देशाची सप्लाय चेन काउन्सिलचे उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न नववा, अलीकडे कोणत्या राज्य सरकारने गोम विनामूल्य वीज योजना सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गोवा. गोवा या राज्याने ही योजना सुरू केली आहे. प्रश्न दहावा, कोणत्या राज्यात प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आपला महाराष्ट्र.
या व्हिडिओतील प्रश्न तुम्हाला कसे वाटले व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला तर मग भेटूत लवकरच पुढच्या व्हिडिओत भाग 4मध्ये.